नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वांनी संघटनात्मक व संपर्कावर भर द्या. केंद्रात पुन्हा भाजपा विचाराची सत्ता आणायची आहे, त्यासाठी भाजपाचे विचार व गेल्या दहा वर्षातील विकासात्मक आलेख घरात पोहोचवा, असे आवाहन भाजपा वाळवा तालुकाध्यक्ष निवास पाटील यांनी केले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर आष्टा येथे भाजपातर्फे आयोजित बूथ प्रमुख संमेलनात ते बोलत होते. यावेळी इस्लामपूर शहर भाजपा मंडल अध्यक्ष अशोक खोत, भाजपा जिल्हा क्रीडा प्रकोष्ठ संयोजक अजित पाटील, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ विस्तारक संजय हवालदार, वाळवा तालुका भाजपा संघटन सरचिटणीस यदुराज थोरात, ओबीसी सेलचे अध्यक्ष मधुकर हुबाले, वाळवा तालुका उपाध्यक्ष अभिजित पाटील, दत्तात्रय पाटील, शहर उपाध्यक्ष भास्करराव मोरे, भाजपा युवा मोर्चा वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीण माने, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सतीश बापट प्रमुख उपस्थित होते. निवास पाटील म्हणाले, गेल्या दहा वर्षात देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचे नेतृत्व मिळाल्याने देशाचा विकास व आर्थिक स्तर उंचावला आहे. तसेच जगभरात देशाने एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. यासाठी नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व अधिक कणखर करण्यासाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या विश्वासाने सामोरे जाऊया. संघटनात्मक व संपर्कावर भर द्या. केंद्रात नक्कीच पुन्हा भाजपा विचाराची सत्ता येईल. अशोकराव खोत म्हणाले, वाळवा तालुक्यात भाजपाचे संघटनात्मक काम चांगले झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व अधिक मजबूत करण्यासाठी निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली येणारी लोकसभा निवडणूक एका विचाराने लढवूया. भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते यांनी केंद्रातील भाजपा सरकारने केलेल्या कामाचा लेखाजोखा प्रत्येक घराघरात पोहोचवावा. केंद्रातील योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवून त्याचा लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे. दरम्यान संजय हवालदार यांनी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील संघटनात्मक कामाचा आढावा दिला व येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी, नियोजन, पक्षाचे उपक्रम, अभियान याबाबत माहिती दिली. भाजपा वाळवा तालुका सरचिटणीस संदीप सावंत यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. दादासाहेब रसाळ यांनी आभार मानले. यावेळी इस्लामपूर येथील संमेलनास रामदास सरोदे, विक्रम पाटील, सूरज पाटील, सर्जेराव जाधव, रामराव सत्रे, महेंद्र पवार, पोपट चव्हाण, सुनील मदने, माणिक जाधव इत्यादी. तर आष्टा येथील संमेलनास शरदराव पाटील, उदय कवठेकर, विश्वास पाटील, शीतल चौगुले, रणजित माने, नितीन शिंदे, जयदीप अडमुटे, प्रदीप कुंभार, सूरज घनवट, दिलीप बामणे, प्रमोद माने, प्रकाश पाटील, दिलीप घारे, निशांत मुडे यांच्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील बूथ कमिटी प्रमुखांसह शक्तीप्रमुख उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.